ऑफिसला एक क्लायंट आले त्यांचा जुना पोर्टफोलिओ घेऊन आणि त्यांना काहीतरी प्रॉपरली इन्व्हेस्टमेंट सुरू करायची होती. आणि खरंच आम्ही त्यांचा पोर्टफोलिओ बघितला. अं, त्यांनी स्वतःच ग्रोमध्ये, ईटी मनीमध्ये वगैरे जाऊन वीस फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट केली होती. Can you believe? Investment amount फक्त एक लाख होती आणि फंड वीस. ह्यालाच आम्ही म्हणतो ओव्हर डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ. छोट्या छोट्या रकमा इतक्या फंडमध्ये डिवाइड करून ठेवल्या होत्या की नंतर जर त्यांना ते कधी पैसे काढायचा किंवा विचार केला पुढे जाऊन, तर त्या गोष्टी हँडल करणं खूप कठीण झालं असतं. आणि जर तुम्हाला माहिती आहे, इथे तुम्हाला चक्रवाढ व्याज आहे, जेवढे जास्त पैसे साठणार तेवढं त्याच्यावर व्याज चढणार आहे, तर मग एवढ्या ठिकाणी थोडे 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 पैसे टाकण्याचा काय मतलब आहे? हेच जे आम्ही म्हणतो नेहमी की ऍडवायझर का गरजेचं आहे. तुम्हाला प्रॉपर तुमचे इमोशन कंट्रोल करून तुम्हाला योग्य मार्ग दाखवणं, तुमचा हँड होल्ड करून तुम्हाला टार्गेट पर्यंत पोहोचवण्यासाठी जे ऍडवायझर करत असतो, ते फक्त एक ऍडवायझरच करू शकतो. कारण हे जे अशा प्रकारे आपण चुका करत जातो, आपल्या पैशाला आपण डिवाइड करत राहतो. सो या सगळ्या चुका टाळून जर तुम्हाला तुमच्या टार्गेट अचीव्ह करायचे असतील, तर नेहमी एका ऍडवायझर सोबत पुढे जा. तुम्हाला नक्कीच बाकीच्यांपेक्षा जास्त रिटर्न जनरेट करून मिळतील. आणि असेच काही प्रश्न तुमच्याकडे आहेत, तुमच्याकडे ऍडवायझर नाहीये, पोर्टफोलिओचं काय झालंय समजत नाहीये, तर आम्हाला कनेक्ट व्हा. आम्ही नक्की मदत करू. Thank you.